औंढा नागनाथ तालुक्यातील कुंडकर पिंपरी येथे शिक्षकाच्या रुजू होण्याचा प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित होता. युवा सेना सर्कल प्रमुख सचिन भाऊ कुंडकर यांच्या पहिल्याच प्रयत्नांना आमदार संतोष बांगर यांनी तात्काळ प्रतिसाद देत केवळ एका फोनवर शिक्षक एका तासातच रुजू करून दिला.
एक शिक्षक नाही ठिकाणी. ते गावातल्या लोकांनी निवेदन दिलंय, सगळं दिलंय. आज मला वाटतं सगळं गाव आता आपल्या कार्यालयाच्या पुढे आलंय. तर ते ताबडतोब तिथं शिक्षक आहे. किती आहेत शिक्षक? वर्ग 6 आहेत, तर शिक्षक 3 आहेत, पण पटसंख्या किती? 120 आहे. हा, देऊन टाका एक.
या तत्पर कार्यवाहीमुळे गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून सर्वांनी युवासेना सर्कल प्रमुख सचिन कुंडकर यांचे सर्व गावकऱ्यांनी कौतुक केले व आमदार संतोष बांगर यांचे देखील आभार मानले. यावेळी पंचायत समिती सदस्य सुरेशराव कुंडकर, माजी सरपंच विष्णू कहाणे, उपसरपंच शेषराव काणे, शालेय समिती अध्यक्ष पांडुरंग काणे, उपाध्यक्ष बबन कुंडकर, गजानन काणे, रामराव कुंडकर, शंकर काणे, साहेबराव काणे, गोलू काणे, अरुण काणे, प्रवीण काणे, विश्वनाथ काणे, सचिन शिंदे, गणेश काणे, शामराव सावळे, भागवत आदी काणे आदी मान्यवर उपस्थित होते. TV 24 मराठीसाठी राजू मंगर, हिंगोली.